New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बेडकिहाळ तालुका चिकोडी कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या वाढदिवसानिमित्त पाचवे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन उत्साहात पार पडले. देशभक्त रत्नापन्ना कुंभार सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमाला हजारोंचा जनसागर उपस्थित होता. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादनाने झाली. ग्रंथ व पालखी दिंडी, महामानवांच्या प्रतिमांची पूजा अर्चा व पारंपरिक मिरवणुकीने संमेलनाचे उद्घाटन झाले. उद्घाटक माननीय सुभाष होसकल्ले, जिल्हा न्यायाधीश बेळगाव यांनी मराठी कन्नड साहित्यातील देवाणघेवाण कायम ठेवण्याचे महत्त्व अधोरेखित केलं. संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक राजा माळगी इस्लामपूर यांनी आजच्या काळातील मानसिक आक्रमणांविरुद्ध साहित्यिकांनी लेखणीचा वापर करावा असे आवाहन करताना साहित्य हे समाजाला दिशा देणारे माध्यम आहे असं स्पष्ट केलं. दुसऱ्या सत्रात प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग पाटील गडहिंग्लज यांनी भाषा प्रेमाची जपणूक करण्याचे आवाहन केलं. तर डॉक्टर विराट गिरी, संजय घोडावत इन्स्टिट्यूट यांनी विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबत नवतंत्रज्ञान आत्मसात करण्यावर भर द्यावा असं मत व्यक्त केलं. तिसऱ्या सत्रात महिलांना साड्यांचे वाटप तर समाज व शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव करण्यात आला. संमेलनाचा समारोप स्वरतरंग संगीत अकॅडमीच्या बहारदार संगीत कार्यक्रमाने झाला. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केलं असून सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट प्रीती हट्टीमनी यांनी केलं.